चिंबोऱ्यांची जाला. चिंबोऱ्यांची जाला कशी बनवतात या तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार. तर मित्रांनो बघा, हा जालीचा आपला बंडल आहे. तर आपण दोन तुकडे केले, दोन बंडल असतात. डायरेक्ट सेंटरचा एक पोत घेतला आहे ना, तो पोत डायरेक्ट या आपल्या बकेटमध्ये किंवा तुम्ही टोपलीमध्ये घेऊ शकता किंवा टपामध्ये. तर मित्रांनो बघा, असं आपल्याला पूर्ण जाळी भरायची आहे. मित्रांनो बघा, आपण सुरुवातीला दोन नाते मारले, कारण हा मेन पॉईंट आहे म्हणून सुरुवातीला दोन पॉईंट मारलात. आणि या आपली अख्खा मेजाची असते, म्हणजे अख्खा मेजूंची आपल्याला एक नात अशी तयार करायची, अशी पूर्ण नात बांधायची असते. पण तुटण्यासाठी ना ही डबल नात घेतो, म्हणजे एकावर एक नात घेतो, म्हणजे जी आपला पॉईंट आहे ना एकदम कडक राहून जाईल, म्हणजे लवकर तुटणार नाही. त्याला पण अशी परत नात मारायची आहे. बघा, ही अशी नात मारलेली असते. तर ही आपली बघा पहिली पहिली नात झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो तुम्हाला आपली चिंबोऱ्यांची जाला. चिंबोरी जाला कशी बनवतात या तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार. तर मित्रांनो, आज आपली जाल आहे ना कुठल्या कंपनीची आपण यूज करतो तुम्हाला दाखवतो. बघा, झिलॉन कंपनीचा जाल वापरतो. झिलॉनमध्ये आपल्याला याच्यामध्ये किती साईज असते हे तुम्हाला सांगतो तुम्ही. हे आपल्यासोबत आहेत मित्रांनो. बघा, हा व्हाईट कलरचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला हा आपला धागा आहे ना, ह्या त्याला धागा बोलतात. या धागा हा 40 नंबरचा धागा आहे मित्रांनो. याच्यामध्ये टाईप असतात, 32 नंबर धागा, 40 नंबर, 45, अशा तीन गोष्टी आपण यूज करतो. सध्या तर आपल्याकडं आपण 40चा आहे, 45चा पण यूज केला आहे, 32चा पण यूज करतो. सध्या तर आपल्याला आज हा 40चा नंबरचा तुम्हाला धागा कसा बनवायची झाला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हा 45 40चा धागा आहे. आणि याचे हे आहेत ना किती फिंगर्स आहेत, तर हा टोटल 7 बोटी आहे. किती बोटे बघा, हा 7 बोटी आहे मित्रांनो, 7 बोटी. आणि याची असं असताना टोटल हे 30 आहेत, हाईट 30 आहे आणि 40चा नंबरचा धागा आहे आणि हा 7 बोटी आहे आणि असा 30 आहे. तर ही आपली जाला कशी बनवते मित्रांनो, ही टोटल आपली जाला आहे ना, हा एक बंडल आहे ना 1.5 किलोचा आहे टोटल, असा हा 3 किलोचा बंडल आहे. असे आपल्याला 4 पीस आहेत, म्हणजे टोटल 12 किलो आहे. आणि 12 किलोमध्ये हा 6 किलोचा किंवा 6.5 किलोचा एक आपली टांग असते, जी मोठीची मोठी टांग असते ना 1700 नऊची, अशी टांग असते. टोटल आपले 8 टांगे असतात. आता आपण ह्याच्या फक्त 12 किलोच्या 2 टांगी बनवायच्या.
ऑलरेडी अजून बनवले पाच सहा, तर ह्या टोटल बनवायच्या आहेत. कसा बनवते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. तर बघा, हे झालं आहे ना 7 बुटे, तर आपल्याला याच्यामध्ये ना मस्तपैकी 250-300 ग्रामपासून चिंबोरी स्टार्ट होईल आणि ते डायरेक्ट 3 ते 2.5. मित्रांनो, फक्त ही चिंबोऱ्यांचीच झाला नाही, याच्यामध्ये तुम्हाला चिंबोरी, जिताडा, एखरू, घोल मासा आणि वेगवेगळी मच्छी लागू शकते, मोठा शिंगाला, असं वेगवेगळी सी रावस वगैरे असं मिक्स मच्छी, फक्त चिंबोरी सर्व गोष्टी लागू शकतात. फक्त आपण जास्तीत जास्त आहे चिंबोऱ्या यूज करतो. आता याला आपण सोडायचं, सोडल्यानंतर कशी प्रोसेस करायची तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर मस्तपैकी आपल्याला ही जाला बनवू कशी बनवतात तुम्ही बघा आणि तुम्ही पण घरी बनवू शकता. तर चला, या आपल्याला सोडून घेऊ. तर मित्रांनो बघा, हा जालीचा आपला बंडल आहे. तर आपण दोन तुकडे केले, दोन बंडल असतात ते. तर असा बांधलेला असतो हा, बघा, या पट्टीत ना बांधलेला असतात, त्या पट्ट्यात सोडायचा. तसा एक्झाम्पल आपण एक सोडलेला आहे आणि त्यातून एक सेंटरमधून एक असा एक पोत काढायचा आणि पोत काढल्यानंतर ना याच्यामध्ये ठेवायचा. आणि पोत काढल्यानंतर ना पहिले तुम्ही एक पॉईंट असतो ना, हा बघा पॉईंट, पॉईंट कधी कधी वाकडा तिकडा असतो ना, तर तो पहिले कापायचा प्रॉपरली. तुम्हाला दाखवतोय. हे बघू शकता, इथं ना पुढं मागं झालेलं आहे. कधी कधी परफेक्ट असतो, तर पुढं मागं झाला ना तर मग एक इथून कापून टाकायचा, म्हणजे प्रॉपर आपल्याला नात मारायला ना जमून जाईल. इथून असं कापायचं म्हणजे प्रॉपर नात मारायला जमेल. म्हणजे पुढं मागं झाला ना मग नात पुढं मागं सरकून जातो. तर पहिले हे नीट बघ आहे का नाही बघायचं आहे, नंतर मग तोडायचं आहे. बघा, तोडला आहे, थोडा नॉर्मल तुटला तरी काही विषय नाही. तर हा प्रॉपर झाला. आता याच्यानंतर आपण डायरेक्ट सेंटरचा एक पोत घेतला आहे ना, तो पोत डायरेक्ट या आपल्या बकेटमध्ये किंवा तुम्ही टोपलीमध्ये घेऊ शकता किंवा टपामध्ये घेऊ शकता. आता आपण जालीमध्ये घेतलेला आहे. अशी प्रोसेस पूर्ण पूर्ण असं काढून जायचं, म्हणजे ते त्याच्यामध्ये ना पील असतो, तर पील काढायसाठी आपण याच्यामध्ये करतो. सगळ्यांची पद्धत वेगवेगळी आहे, तर आपण या टाईपमध्ये करतो. तर या जालीमध्ये काढतो, असा पूर्ण काढायचा आहे आणि त्याची नंतरची प्रोसेस तुम्हाला दाखवते काय आहे ती. तर मित्रांनो बघा, आपली पूर्ण जाली झालेली आहे. बघा, पूर्ण जाली सोडून झाली, म्हणजे त्या आपल्या जालीमध्ये काढलेले आहे. जसं आपण पहिला टोक बघितला की प्रॉपर आहे की नाही, तसा लास्टचा पण टोक चेक करायचा आहे. तर लास्टचा पण त्याच बंडलनी चेक केलं तर त्याच्यामुळे आपण बघा प्रॉपर तोडलेला आहे. बघा, बघू शकता, या पूर्ण या लाईनीला गाठी आहेत आणि या पूर्ण कापलेलं आहे, तर हे प्रॉपर आहे. आता याच्या नंतरची प्रोसेस काय आहे तुम्हाला दाखवतो बघा.
मित्रांनो, अशी जालीला पील असते ना, ती पील सोडवायला लागते. तर आपण एका साईडला जाली ओढतो, पील काढतो आणि तो जो भावाचा मुलगा आहे ना, तो पील सोडतो. म्हणजे जाली फिरवली का ते पील निघून जातं, सगळं पटकन होऊन जातं. आणि जसं जाली फिरवली नाही ना, तर पील पक्का राहील आणि तो टाइमपास होईल. त्याच्यामुळे आपण एक माणूस फक्त पील पडतो ना तिकडं, तो सोडवायला ठेवला आहे आणि आपण डायरेक्ट जालीमधला पील काढतो. अशी प्रोसेस करून आपल्याला पूर्ण हा असा पील काढून पूर्ण जाली सरळमध्ये करून घ्यायची. तर मित्रांनो, या जालीचे दोन पॉईंट असतात. दोन्ही पॉईंटचे जे हे आखा आहेत ना, याला आम्ही आखा म्हणतो. ही पूर्ण आखाची वरची लाईन असते ना, यात भरायचं असते. असं करून हे पूर्ण लाईन भरायला लागते. ह्या साईडला पण आहे, या साईडला पण. दोन्ही एकदाच नाही होऊ शकत. दोन माणसं असले तर दोन्ही एक साईड होऊ शकतो, दोन्ही साईड होऊ शकतं. तर एक साईड आपण घेतला आहे. एक साईड घेतल्यानंतर आपली एक दुसरी दोरी असते ना, एक दोरी घ्यायची. या साईडला एक तुम्ही थोडासा जालून ओतून तुम्ही एक जवळ करू शकता ना, त्याचे शेरे निघून जातात, मग ते जाल भरता वेळी गुंतून जातात. आता ही माझी पद्धत आहे, कोण डायरेक्ट असा हाताने विणतात, मी असा डायरेक्ट डोक्यावर घेतो. एक, दोन, असं फक्त पुढं करायचं, अशी जाली भरत जायची. अशी पूर्ण ना दोन्ही साईडची बाजू ना भरायला लागतात. तर मला हे सोपं पडतं म्हणून मी असं करतो, लवकर होऊन जाते. याला कमीत कमी ते वन साईडला 15 मिनटं लागतील आणि त्या साईडला 15, म्हणजे अर्ध्या तासात दोन्ही होऊन जातील भरून. ही आखा बघा, बघा एवढी लगेच भरली. मला ते 30 सेकंद झाले असतील. 30 सेकंदामध्ये बघा एवढी तरी 70-80 आपण भरले, 70-80 नाही, 50 तरी भरले असतील, एवढे भरले. असे पूर्ण भरायला लागतात. आता अशीच प्रोसेस करून डायरेक्ट पूर्ण भरून घेऊ आणि ते पूर्ण भरल्यावर पुढची प्रोसेस काय आहे तुम्हाला सांगतो. अशा आपल्याला चिंबोऱ्यांची जाळं बनवण्यासाठी पहिली एवढी मेहनत लागते. हे ना स्वतः पण करतात ज्यांना येतात त्यांना, आणि ज्यांना नाही येत ते दुसऱ्यांना जे बनवणारी जाली असतात ना त्यांच्याकडे देतात. ते काहीतरी आपल्या जालीच्या किलोच्या हिशोबाने किंवा दिवसाच्या हिशोबाने ते त्यांचे पैसे घेतात. 600 रुपये काहीतरी दिवस असतो, 600-700 रुपये. कोण कोण किलोच्या हिशोबाने घेतात. तर चला आपण हे पहिलं भरून घेऊ. तर मित्रांनो बघा, असं आपल्याला पूर्ण जाळी भरायची आहे. तर अशी आपल्याला प्रोसेस करायला लागते जाळी भरण्यासाठी.
तर मित्रांनो बघा, जी आपली जाली आहे ना, ती दोन्ही साईडला भरलेली बघा. हे ब्लू ब्लू दिसतात ना, हे वरचे टोक आहेत आणि हे दुसरे आहेत ना या साईडचे टोक, हे पण भरलेले आहेत. बघा, दोन्ही साईडची आपली टोकं आहेत ना, भरून झालेले आहेत. आता याच्या भरल्यानंतर पुढची प्रोसेस आहे, तुम्हाला जाली डायरेक्ट बनवायची प्रोसेस आहे. तर मित्रांनो बघू शकता, आपली जाला भरलेली आहेत ना, ती जाला भरलेली आहे ना, तर ही जाला भरलेली आपल्याला दुसरी जाल्यामध्ये ट्रान्सफर होते. ही आहे ना आपली ही दोरी साईजची 4 नंबरची आहे. तर याच्यामधून ही आपली पातळवर आहे ना, तर याच्यामध्ये आपल्याला बनवायची आहे. तर याच्यामध्ये कशी ट्रान्सफर करता तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो ही जाली ना, याच्यामध्ये ट्रान्सफर कशी करायची आहे तुम्हाला दाखवतो. तर या दोरीमध्ये ना, याच्यामध्ये दोरी फसवायची, फसवली ना असं पकडायचा का, ते याच्यामधून यान ट्रान्सफर करायचं आहे. म्हणजे आपल्या छोट्या दोरीतून डायरेक्ट मोठ्या दोरीमध्ये अशी ट्रान्सफर करायचं. लगेच अर्धा सेकंदाचं काम आहे. झाली ट्रान्सफर. ही आपली जी पहिली भरलेली होती ना, त्याच्यामध्ये खाली झाली, डायरेक्ट मोठी दोरीमध्ये पण भरलेलं आहे. आता याच्यानंतर प्रोसेस काय आहे, ही दोरी मोठ्या जालीमध्ये आपली ट्रान्सफर झाली. आता ही आपली मेन दोरी जी आपली समुद्रात वापरतो ती 4 नंबरची आहे, कोण 5 नंबर, कोण 6 नंबर, जशा मोठे मोठे समुद्रात, कारण जेवढी पातळ यूज करणार तेवढा लवकर तुटणार पण आणि हाताला रुपणार पण. तर आपण 4 नंबरची दोरी वापरली. आता यासाठी नाती लागायला लागते, तुम्हाला दिसतं ते आखा आहेत. तर सुरुवातीला ना आपण एक मेजरमेंट घेतो, एक माझा एवढा आहे मेजरमेंट, तर तुम्हाला असं समजणार नाही, तर एकदम एक पकडा की एवढा मेजरमेंट आपला हा एवढा मेजरमेंट असतो जो मेन आपल्याला नात मारतो, जाली नाथतो. आणि ही आखा आहेत, ती आखा ना याच्यामध्ये पहिले आपण बांधायचे, म्हणजे नात मारायची. आणि अशी पहिली दोरी घ्यायची आणि याला मी तसरी बोलतो, तसरी याच्याने नातायची. असं पटापट नातायला लागतंय. जेवढे नाती मारू ना तेवढे आपली जी नात आहे ना लवकर तुटणार नाही आणि खराब पण नाही होणार. कारण आपल्याला ही बुरीची चिंबोऱ्यांची मेन झालं आहेत, कारण बुरीला चिंबोऱ्यांना खाली आपल्याला वेट लावूनशी उचलायला लागते ना, तर मग हे जास्त नात मारायला लागते. तर आपण ही ना डबल नात मारलेली आहे.
मित्रांनो बघा, आपण सुरुवातीला दोन नाते मारले, कारण हा मेन पॉईंट आहे म्हणून सुरुवातीला दोन पॉईंट मारलात. आणि ही आपली आखा मेजाची असते, म्हणजे आखा मेजूनची आपल्याला एक नात अशी तयार करायची, अशी पूर्ण नात बांधायची असते. तर टोटल आपल्याला किती आग घ्यायचे तुम्हाला दाखवतोय. तर सुरुवातीला आपण तीन बांधलेले आहेत. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22. टोटल आपल्याला 22 नातं घ्यायचे आहेत. जी आख आहेत ना 22 आहे. तर मी बघू शकतो याच्यामध्ये किती अंतर आहे, 22. म्हणजे तुम्ही एक इथून झोल बघू शकता, याला मी आमच्या भाषेमध्ये झोल बोलतो. 3, 4, 5, 6, 7, 8, फक्त 8 नातीचा नॉर्मल एवढा येतो. कोण कोण एवढा 8 ने 9 ते मच्छी पकडायला घेतात बाहेरच्याकडे. तर आपण झोल बघा किती आहे, म्हणजे जेवढा झोल असेल ना तेवढं आपल्याला मच्छी किंवा चिंबोरी लागू शकते. तर टोटल आपण 22 घेतलेत एवढ्या नातीमध्ये. आता परत ही मेजरमेंट घ्यायची आहे आपल्याला. एक इथं पॉईंट आहे, एक इथं पॉईंट आहे, तर तोच पॉईंट घ्यायचा आहे नात मारासाठी, पुढं मागं नाही करायचं. बघू शकता एवढा झोल आहे. आता ही सिंगल नात आहे ना, तर सिंगल नातला ना आपण तुटण्यासाठी ना ही डबल नात घेतो, म्हणजे एकावर एक नात घेतो, म्हणजे जी आपला पॉईंट आहे ना एकदम कडक राहून जाईल, हे लवकर तुटणार नाही. त्याला पण अशी परत नात मारायची आहे. डबल नात गेलं तिथल्या ना मित्रांनो की आपली जी जाली आहे ना लवकर एक आत तुटला ना तर एक लगेच निघून जातं. मग ही दोन आकात मग जास्त जोर भेटतो, तुटत नाही. तुम्हाला आग कसा डबल घ्यायचा परत दाखवतोय. मी नात मारून घेतोय, डबल आग कसा मारतात दाखवतोय. बघा ही अशी नात मारलेली असते. तर ही आपली बघा पहिली पहिली नात झालेली आहे. एवढा झोल आहे. तर आपण परत तेवढीच आख घ्यायची आहे. 8, 9, 10, 11, 12, 15, 16. आता एवढी आपली 21 नात आहेत, हा 21वा आहे. तर डबल नात कसं घ्यायचा बघा, हा 21वा घेतलाय ना तर हा आहे ना फक्त याच्यावर ठेवायचा. हा डबल नात झाली याची, डबल गाठ झाली, म्हणजे जास्त जोर आला तरी फाटणार नाही. कोण कोण ना याला आपल्या याने ना एक एक एवढा आग तयार बनवतात, म्हणजे त्याला जोर भेटतो. तसं पण करू शकता, पण हा थोडासा सोप्या पद्धतीने आहे. आपण अशी मेजरमेंट घ्यायचा.
असं असं आपल्याला पूर्ण तीच पद्धत करायची, प्रोसेस करायची. मेजरमेंट घ्यायचा, डबल नाथ घ्यायची, आग डबल घ्यायचा आपला आणि अशा नाती मारायच्या. जेवढा स्पीडमध्ये केला तर तेवढा लवकर होईल, पण स्पीडमध्ये करता करता चांगलं काम करा, नाही तर मग जास्त स्पीडमध्ये करून खराब काम करून फायद्याचं नाही, कारण ही नाथ तुटली तर मग आपल्याला काय फायदा नाही. तर हे अशी आपल्याला पूर्ण अशीच प्रोसेस करायची आहे. तर ही पूर्ण आपली ही पूर्ण एवढी आमच्या आहेत ना, अशीच टोटल पूर्ण दोन करायचे आहेत. कमीत कमी ते आपली असं एक, याला आम्ही एक वावा बोलतो, एक वावा. जसं आता आपण दोन टोटल लागणार, हा एक वावा आहे. अशी आपली टोटल ही 25 वावा जाली होईल. 25 अशी आपल्याला टोटल तीन जाली बनवायच्या आहेत. अशी पूर्ण बनवून घेऊ आणि तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघा, आपली जाला ना रेडी झाली. जेवढी आपली नातायची होती ना, बघा किती सारी नातलेली आहे. बघा, एवढी सारी आपली दोन्ही साईडला नाताला. ही खालची बाजू आहे आणि त्या साईडला वरची बाजू आहे. आपण दोन्ही बाजू नातलेली आहे. आणि मग आपली एवढी जाला नातून झालेली आहे आणि मस्तपैकी प्रकारे आपण बघा मस्त जाला नातलेलं आहे. आणि अशी प्रोसेस असते आपली चिंबोऱ्यांची, जिताड्यांची, एकरू मासाची अशी जाळं बनवायची असतात. तर ही तिन्ही गोष्टींना उपयोग येतील. तर मस्तपैकी आपल्याला सीझन चालू झालं चिंबोऱ्यांचा आणि चिंबोरे आणि जितारे तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू भविष्यात नवीन नवीन.